नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकांच्या मध्ये खाजगी संस्था कर्मचाऱ्यांची दमछाक, संस्था अध्यक्षांचे आदेश शिरसावंद्य, नाईलाजानं प्रचारार्थ सामील. राज्य निवडणूक आयोगानं राज्यातील 387 नगरपरिषद नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणूक 2025 लागू केल्यानंतर नगराध्यक्ष तसेच आपल्या पक्षातील नगरसेवक निवडून यावेत म्हणून अनेक उमेदवार साम दाम दंडभेद भावनीतीचा वापर करतात, निवडणुकीत उभे राहिले. नंदुरबार जिल्ह्यात नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुका लागल्यापासून काही खाजगी संस्थांचे कर्मचारी, अधिकारी यांना संस्थाचालक स्वतःहून उमेदवारांच्या प्रचारासाठी पाठवत असल्याचं चित्र मोठ्या प्रमाणात दिसतंय. संस्था चालकांचे आदेश शिरसावंद्य मानून कर्मचारी नाईलाजाने का होईना नगराध्यक्ष व नगरसेवक उमेदवारांच्या प्रचारासाठी सकाळपासून सायंकाळ होईपर्यंत प्रचारात गुंतले. विशेषतः नंदुरबार जिल्ह्यातील नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीत गावखेड्यातील कर्मचारी, अधिकारी यांचा प्रचारासाठी वापर केला जातोय. अनेक कर्मचारी यांनी तर खाजगीत बोलताना नाराजीचा सूर देखील पाहायला मिळतोय. हिंदीत एक म्हण आहे, मरता क्या नहीं करता. या युक्तीप्रमाणे कर्मचारी यांना कुठेही प्रचारार्थ ढकललं जातं. जिल्हा शिक्षण विभागाचे तसेच निवडणूक अधिकारी यांना कोणतेही सोयरसुतक नसल्याचं स्पष्ट होतं. परंतु असंही सांगितलं जातं की खाजगी संस्था चालक आपल्या संस्थेतील कर्मचारी व अधिकारी यांना कोणत्याही खाजगी कामाला घेऊन जाऊ शकतात, परंतु शासकीय पगार घेऊन खाजगी संस्थांचे संस्थाचालक यांना काही नियम व अटी जिल्हाधिकारी, संबंधित विभागांना आखून देणं आवश्यक आहे, जेणेकरून खाजगी संस्थांमध्ये कर्मचारी व अधिकारी यांना संस्थाचालक मनमानी दाखवून प्रचारासाठी पाठवणार नाही. अनेक संस्थेचे कर्मचारी निवडणुकात इतके तरबेज होतात की स्वतःला राजकीय विश्लेषक समजून कोण निवडून येणार याचं भाकीत आतापासूनच वर्तवतात. काहींनी तर घरोघरी जाऊन निवडणूक आयोगाचे नियम धाब्यावर बसवून मतदारांना प्रलोभनं देण्यासाठी देखील मागे पुढे पाहत नसल्याचं चित्र आहे. खाजगी संस्थाचालक चालकी चालक आहे. आपले कर्मचारी शहरी भागात कोणत्या विस्तारात जास्त प्रमाणात आहेत त्या भागात उमेदवार निवडणुकीत उभा करून जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून आणण्यासाठी दबाव तंत्राचा वापर केला जातोय. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नंदुरबार, नवापूर.